काय मग सुदामे, आता काय मनसेत वगैरे जाणार का? आई वडिलांनी मारलंय का रे लहानपणी तुला? पण तू किती तीर मारले असतील, वेळेत लग्न केलं असशील, तरी तुलाही माहिती आहे तुझी बायको तुझ्या आयुष्यात येण्याच्या आधी मराठी किडाच्या आयुष्यात आली. तुम्ही जेव्हा reelstar सगळे एकत्र भेटता तेव्हा युट्यूबर्सबद्दल काय चर्चा करता रे? खरं खरं सांगायचं आता, डॅनी सोबतचे व्हिडिओ कमी झालेत,
ए माईक लावा रे.
हे काय बरोबर नाही. म्हणजे एका युट्यूबर समोर एका रील स्टारला तुम्ही आणता आणि त्याचा interview आता आम्ही व्हायचा आहे, म्हणजे काय हे काय बरोबर नाही. असो, तर अथर्व इकडे आलेला आहेस, अनेक दिग्गजांचे interview घेतल्यानंतर फायनली तुझ्या मॅनेजरचा फोन आला की बाबा आमच्यासोबत कोलॅब करा, म्हणून मी घेतला तुझा interview, बोलवलं तुला, म्हणलं काय तुम्ही काय याद रखेगा अशा पद्धतीचं. कसं वाटतंय फायनली आलास, म्हणजे इतका या उच्च स्तरावर पोहोचलास की मराठी किड्यावर आलास, कसं वाटतं?
मॅनेजरनी फोन केलेला, बदलायला पाहिजे मॅनेजरला, बदलायला पाहिजे.
हां,
चुकीचा फोन लावला त्यांनी.
पण बऱ्याच गोष्टी तुझी वाईफ मॅनेज करते असं कळलं मला, तर तिला कसं बदलणार तू?
मॅनेजर काय बरोबर नाही. नाही, ती फक्त मला मॅनेज करते, पण माझं काम एक वेगळा माणूस मॅनेज करतो.
अच्छा
तो चुकला आहे, ही घोडचूक झालेली आहे, मोठी चूक झालेली आहे. त्यांनी फायनान्शियल घोटाळ्यापेक्षा हा मोठा घोटाळा केला की त्यांनी तुम्हाला फोन केला, त्याला बघावं लागेल जरा.
अच्छा, घोटाळे खूप व्हायला लागले, म्हणजे जेव्हापासून तू पॉलिटिशियन्सच्या जवळ जायला लागलायस <laughs> खूप घोटाळे व्हायला लागले असं लक्षात आलंय. म्हणजे <laughs> असं होतं काय, मोठी लोक म्हणल्यावर असं चालायचंच, आणि त्यात आपल्याला ते आवडता प्रकार आपला की थोडंसं शालजोडीतलं मारणं वगैरे छान एकदम.
झाला ना interview.
पण मी असं ऐकलंय की घराणंच खूप मोठं आहे, बरेच पॅलेसेस महाल वगैरे तुमचे आहेत.
आमचे पॅलेसेस
नाही, आम्ही ऐकलं म्हणजे एका व्यक्तीकडनं मी असं ऐकलं की यांच्याकडे खूप पॅलेसेस वगैरे. आता आम्ही खटावकर, काही संबंधच नाही कोणाचं काही पॅलेसेस असण्याचं.
नाही, आमचे फक्त सुदाम्यांचे पोहे आहेत, ते पण आम्ही आमच्या घरात करतो आणि आम्ही स्वतःपुरतंच ठेवतो ते.
अच्छा
ते कोणाला दुसऱ्यांना देत पण नाही, कोणाला बोलवत पण नाही, काहीच करत नाही.
अच्छा, असं म्हणजे सुदाम्याचं
कारण का पॅलेस नाही आमचा, फक्त एक फ्लॅट आहे, त्या खोलीत 4 ते 3 जण बसू शकतात, ते आम्हीच तिघं चौघ जण असतो, तेवढंच ते, बाकी काही नाही.
काही जणांचं म्हणणं असं आहे की बाबा हा जो सुदामे आहे ना तो जरा उगाच पुण्याला बदनाम करतो. म्हणजे आता आम्ही पण पुण्यात राहतो, एवढं काय पुणेकर काय कोणाची पार म्हणजे नाही लाज काढत,
मी लाच कुठं काढतो कोणाची?
जे काय म्हणजे एवढे उद्धट नसतात पुणेकर.
मी उद्धट कुठं बोलतो? मी तर चांगलं असं इनोसंटली बोलतो ना, की नाही असं करून मान वगैरे हलवतो, अजून काय, एवढा मान देतो मी समोरच्याला, मान हलवून मी मान देतो, अजून काय पाहिजे.
काय pune pune एवढा माज कशाला पाहिजे पुण्याचा?
माज असलाच पाहिजे, मग तो कुठल्याही गोष्टीचा असो, अपमान करण्याचा का होईना माज असला पाहिजे.
का तर चांगल्या गोष्टी आहे ना, अपमानात कसला माज रे?
का नाही? चांगल्याच गोष्टी आहेत ह्या, ह्या चांगल्याच गोष्टी आहेत. मी कोणाला तरी अपमान करतो, मी काय मुद्दाम रस्त्यावर कोणाचा करत नाही, मी व्हिडिओत करतो, लोक हसतात, चांगलंच होते ना त्यांनी.
ते असं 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 हास्य कुठून आलं रे?
काय आता आमच्या इथं कोणतरी काहीतरी बोलतो तर आपण काय करतो, कोणतरी शहाणपणाचं बोललो की तू तुझ्याकडेच ठेव, आपण काय त्याला रिॲक्ट करणार. तर त्याच्यातनं ते आलं, म्हणलं हे व्हिडिओत मी एक केला, तो मॅगीचा जो व्हिडिओ केला होता त्याच्यात पहिला तो जोक मारला आणि मी आपला असा हसलो की बाबा त्या समोरच्यालाही रिॲक्शन सुचली नाही, मलाही सुचली नाही, मी ते हसलो, ते एडिटमध्ये ठेवलं, ते जे सुटलं.
अशी कधी गरज नाही वाटली आपण जरा चांगलं दिसावं, दाढी नाही ठेवावी वगैरे?
अजिबात नाही.
का रे,
हे चांगलं आहे की मी चांगला दिसतो.
का पाहिजे? पण दाढीशिवाय कर की एखादं रील, आम्हाला बघायचं आहे विदाऊट दाढीचा atharvasudame कसा दिसतो.
अरे नका बघू, <laughs> हे नंतर तुम्ही काय परत बघणार नाही मला, त्यामुळे आहे ते चांगलं आहे की.
तू कोएड स्कूलमध्ये होतास का मुला मुली?
कोएड
अच्छा, मग ते मुला मुलींची एकत्र शाळा असते, तुमच्या शाळेमध्ये मुला मुलींच्या शाळेमध्ये पडी वगैरे घेतात का रे?
अनफॉर्च्युनेट होतो आम्ही की आमचा एकच वर्ग होता की ज्याच्यात मुलं मुली बोलायचीच नाहीत एकमेकांशी, त्यामुळे
मग आमच्या भावे हायस्कूलमध्ये यायचं किंवा पलीकडे रमणबाग होती तिकडे जायचं.
मी तयार होतो, रमणबागेत जायला तयार होतो, नुमवीत सगळीकडे जायला तयार होतो. माझ्या घरच्यांचं म्हणणं होतं की नाही इंग्लिश मीडियममध्ये शिकायचं, म्हणून मला तिथे टाकला, पण त्याचा फायदा काही नाही झाला, कारण का मुलींशी बोलताच नाही आलं कधी.
पण तुम्ही मुलं मुलं पडी वगैरे घ्यायचा आणि हे सगळं चालायचं.
हो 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 हो, आमचा वर्ग नाही नाही, कारण का मी कोणावर नाही घेतली.
तुझ्यावर घेतली आहे कधी पडी?
माझा एक असं थॉट होता की जर मी कोणाला असं
कर्मांवर फुल विश्वास का तुझा?
मारलं तर माझ्यावर पण नाही घेतली जाणार, त्यामुळे नाही, कारण का माझ्यावर घेतलेली मला नाही येत.
मग तू असा शाळेत मुलगा नव्हतास की तू आता पटकन कोणाला तरी टप्पू मारेल, ग्राउंडवर बसलायस तर दगड बिगड मारेल?
नाही नाही, मी असं एक होतो की बाबा नाही, खरंच नव्हतो मी असं कधीच नाही.
काय सांगता सुदामे तुम्ही?
मी बोलण्यातनं लावून द्यायचो, सज्जन नव्हतोच मी, बोलण्यातनं लावून द्यायचो,
सुदामे एवढे सज्जन असतील याच्यावर माझा विश्वासच नाही. अच्छा,
इकडनं असं हे करून लावून द्यायचो. पण हा हा हो, मी खूप लावून द्यायचो.
काड्या बिड्या अशा अशा काइंड ऑफ झाले तशी भांडणं लावून दिलेत कधी? एक एक एक.
हो हो हो, आणि नंतर मजा घ्यायची. आमच्या शाळेत कसं होतं की 3-4 टाळकी असतात की जी ते सगळं चालवतात नाही का, की असं बोल, त्याच्यातला मी असं बोलला, हा तुला तो असं बोललाय, काय काय चाललंय, अशा याने लावून द्यायची.
अच्छा, आहे है, आपण नसतं ऐकून घेतलं म्हणायचं आणि बाजूला.
आपण नाही, आपण दुसऱ्यांना करू दे, पण आपण नाही त्याच्यात कधी.
ते काही तक्रारी आहेत त्याच्यावर थोडं थेट बोलूयात आपण. की सुदामे आहेत ना, यांचे पूर्वी नाही का पेपरमध्ये ते जोक्स यायचे, त्याच्यावरचेच तर व्हिडिओ असतात, त्यात content कुठे?
त्याच्यावरचेच आहेत,
तर तू मान्य करतो डायरेक्ट.
त्याच्यावरचेच आहेत ते, पेपरमधले आहेत, काय व्हॉट्सअपवरचे आहेत, त्याच्यावरचेच आहेत, फक्त ते माझ्या पद्धतीने आहेत. आणि मी काय म्हणतो, तुम्हाला पण आहे ना व्हॉट्सअप, तुम्हाला पण आहे पेपर, तुम्ही करा.
पण मी तुला खरं सांगू का, तुझे जुने फॉलोअर्स आहेत ना, त्यांचं म्हणणं आहे की लग्नानंतर याचं पूर्वीसारखं हास्य राहिलं नाही. का रे? तुझी पण बायको तुझ्यासोबत, माझ्या बायको, माझी बायको जसं वागते तसंच तुझी बायको, मग काय झालंय नक्की?
माझी बायको जसं वागते तसंच तुझी बायको, मग काय झालंय नक्की?
मला काहीच कटकट नाही. म्हणजे तुझी बायको सेम, म्हणजे तू जे म्हणला की तुझी बायको कटकट करते तसंच, म्हणजे ते तुझं
सर माझ्यासारखंच म्हणजे नाही, मी सांगतो, मी म्हणलं हे एडिट करू, हे कट करू हवं तर पर्सनली मी जस्ट माझ्या याच्या पर्सनल याच्यासाठी विचारतोय.
तेच तू म्हणला ना, ते कटकटचं जे म्हणतोय ना तू, ते जो म्हणला ना सुरू व्हायच्या आधी की कटकट होती बायकोची, तेच मी सांगतोय की तुला ती होणारच,
हे बोलण्याची काय गरज होती? मी कधी म्हणलं मी बायकोची नाही कटकट म्हणलं, मी म्हणलं मी समजून घेतोय की काय नक्की कटकट आहे एकंदरच आयुष्यात, एकदम कसं काय सुरू झाली.
पण बायकोमुळे काही नसते हे लक्षात घे. असं
अर्थात म्हणजे काय, बायकोमुळे कधी काय होतं का?
काहीच नाही.
गौरव करतो तुमचा दीपक कलाल, सलाम ठोकतो तुम्हाला.
atharvasudame बायकोसोबत कुठल्या गोष्टींवर जास्त भांडलाय की ही जी गोष्ट आहे ना,
कुठल्या गोष्टींवर भांडला नाहीये हे तुम्ही विचारा.
आ हाय आय हाय क्या बात है, दोन लग्न झालेल्या लोकांचं <laughs> आयुष्य म्हणजे अगदी हा लग्न झालेल्या लोकांनीच बघावं असाच चालला व्हिडिओ जवळपास. असं झालं का की कुठली तरी फ्रेम लावायची, त्याच्यावरनं 3 दिवस तुमच्यात फक्त चर्चाच चालली.
फ्रेम लावायची इथपर्यंत मी माझं मतच देत नाही. <laughs> फ्रेम लावायची आहे लाव, काढायची आहे काढ, हे इथं ठेवायचे टेबल ठेव, हे टेबल नको, हा बेड नको, काय काही घेणं देणं नाही मला.
Give up attitude.
बस मी ह्या ह्याच्यात खूपच म्हणजे काय म्हणतो,
आपल्या मुलांना पण पीस ऑफ माइंड लागतं, ते गोंधळ घाल.
काही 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 चालेल.
म्हणजे उलट प्रॉब्लेम हा आहे की तू विचारूही नकोस, तू विचारून जो प्रॉब्लेम आहे तोच एक प्रॉब्लेम आहे.
हा, कारण का विचारल्यावर पटणार नाही, त्याच्यापेक्षा तू करून टाक, तू केलंय हे बस.
हा बस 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 बस. लग्न होतं आपलं, काहीतरी घडत असतं आणि असं नाही होत ना की आता आपलं love marriage आहे तर सगळं बाबा सरळ चाललंय, झालं व्यवस्थित. म्हणजे जनरली नॉर्मल आणि कमनशिबी लोकांच्या आयुष्यात नाही होत, काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स येतात. असो जोक सपाट, पण लग्नाच्या वेळेला काही प्रॉब्लेम्स वगैरे आले
नाही, लग्नाच्या प्रॉब्लेम असा काहीच नाही आला, कारण का दोघांच्याही घरी बऱ्यापैकी आयडिया होती की यांचं काहीतरी आहे, त्यामुळे असं
नाही? आयडिया असेल, एअरटेलवर तुम्ही बोलत पण असाल, पण मुद्दा माझा आहे या फालतू विनोदानंतर की काहीतरी क्लॅशेस व्हायला पाहिजेत यार, काहीतरी content पाहिजे ना यार.
क्लॅशेस
सुदामेच्या लग्नात आला हा प्रॉब्लेम, असं मी कसं काय पुढे बोलणार, काय देणार ऑफिसला content?
असा प्रॉब्लेम आलेला नाही. कारण का काय झालं, मी म्हणलं तसं की दोघांच्याही घरी माहिती होतं, त्यामुळे ते म्हणले की ठीक आहे आता.
अच्छा, म्हणजे आम्ही लपवून ठेवलं, आम्ही चूक केली.
हो, लपवून ठेवलं की चूक होती, सांगून टाकायचं आहे तर आहे, झालं तर झालं, नाही तर आपल्या कुठं थोडी हातात, आपण तर त्यांच्या आदेशावर चालतो, झालं तर झालं.
अच्छा अच्छा, हां बरोबर. लग्न करताना टेन्शन तर आलं असेल.
लग्न करताना नाही येत, लग्न झाल्यावर येतं. हे पण हा पण तुझाच डायलॉग आहे, तुझ्या आत्ता interview च्या आधी बोललास, हा पण तुझाच डायलॉग आहे, लग्न झाल्यावर जे तुला टेन्शन आलंय.
हो, तुला असं वाटतं की आमचा संसार सुखाचा चालावा?
आता सल्ला देशील एखाद्याला लग्न करण्याचा?
लग्न करण्याचा मी तर आता येता येताच माझ्या मित्राला सल्ला दिला होता. तो म्हणत होता काय करू काय करू, म्हणलं विचार कर.
वा वा, फायनली असं फिरून फिरून सत्य मी बाहेर काढण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे.
केलेला आहे त्यांनी, केलेला आहे.
असो, पण तू किती तीर मारले असतील, वेळेत लग्न केलं असशील, तरी तुलाही माहितीये की तुझी बायको तुझ्या आयुष्यात येण्याच्या आधी मराठी किडाच्या आयुष्यात आली.
हो माहिती आहे, माहिती आहे.
म्हणजे तुम्हाला माहित नसेल कोणाला, खूप आतल्या गोष्टी असतात बऱ्याचदा या इंडस्ट्रीमध्ये काय चाललेलं असतं माहित नाही, उगाच इंडस्ट्री वगैरे आपण स्वतःलाच मोठं म्हणायचं.
मोठा आहे
सो अशा पद्धतीने कधी विचारच केला नव्हता की
म्हणजे हा किडा कॅमेरा समोर यायचा किडा दिला होता, हे मराठी किडानी शोधून काढलं.
अच्छा, वा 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 वा. तुम्ही सगळे reelstar आहात. तुम्ही जेव्हा reelstar सगळे एकत्र भेटता तेव्हा युट्यूबर्स बद्दल काय चर्चा करता रे? खरं खरं सांगायचं आता, म्हणजे अगदीच.
अरे मी तुला खरं सांगतो, खरं तर ना आमच्यात ही चर्चा होतच नाही, कारण का मी स्वतःला ना reelstar मानतो, ना मी युट्यूबर मानतो, ना मी कोणीच मानत नाही. मी या प्लॅटफॉर्मवर आहे. उद्या जर इंस्टाग्राम बंद झाला तर मी कोणीच नाही, मग कसला reelstar? मग youtube बंद झाला तर कोण युट्यूबर? कोणीच नाही. त्यामुळे हा एक प्लॅटफॉर्म आहे ज्याच्यावर आपण व्यक्त होतोय. जर हे नसतं तर आपण कुठेतरी सिरियलमध्ये ट्राय केलं असतं, कुठल्या तरी पिक्चरमध्ये ट्राय केलं असतं.
बरोबर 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 बरोबर
ज्या ज्या प्लॅटफॉर्मवर जो जो चांगलं काम करतो, उद्या आपण असं कधीच नाही म्हणलं की भुवन बाम युट्यूबर आहे तो इंस्टाग्रामवर नाही, नाही असं नाही म्हणलं. तो भारी आहे तर भारी आहे, जो व्यक्ती तिथं तिथं भारी आहे. आता असं कोण नाही म्हणणार की नाही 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 marathi kida आहे ना हे चॅनल एवढं भारी नाही, कारण का ते इंस्टाग्रामवर चांगलं नाही करत, पण ते दुसरीकडे करतंय, मग ते चांगलंच चॅनल झालं.
बरोबर.
त्यामुळे हा प्रश्नच नाही की युट्यूबर्स वेगळे, इंस्टाग्राम वेगळा, सिनेमावाले वेगळे. जो आता नवाजुद्दीन सिद्दीकीला तू काय म्हणणार की नाही तो चांगला नाही, तो भारीच आहे, कारण का तो तिथं भारी काम करतोय, त्याच्यासाठी इंस्टाग्रामची गरजच नाही. अमिताभ बच्चनला नाही आहे गरज इंस्टाग्रामची, तो पण भारीच आहे.
atharvasudame लहानपणी जेव्हा तो शाळेत वगैरे असेल तेव्हा काय व्हायचं ठरवलेलं?
मी क्रिकेटर व्हायचं ठरवलेलं की माझं पहिलं स्वप्न, मी आयुष्यात कधी लहानपणी कार्टून पाहिलं नाही, कधीच नाही.
काय सांगतो?
म्हणजे मी पाहिलं ते आठवीत छोटा भीम, काहीच नाही, छोटा भीम एकच कार्टून आठवीत असताना.
पॉपाय, स्कूबी डुबीडू, परत असं कसं मुलगा तू? अरे कार्टून काय नाही बघितलं अरे तू?
कारण का आमच्या घरी कार्टून लागलंच नाही. म्हणजे पहिली मला जी आठवण आहे ती टीव्हीवर छैया छैया गाणं लागायचं आणि माझी आई म्हणायची याच्यावर नाच, आणि मी त्याच्यावर नाचायचं आणि त्या स्टेप
thank God तुझी आई टीव्हीवरच्या गाण्यावर म्हणायची, म्हणजे मला त्या मोबाईलच्या याच्यावर पण नाचायला लावलं.
त्या छैया त्याच्या याच्यावर.
ओ सूरज, नाचून दाखव.
माझी आई हे सगळं गाणं बिणं तिला फार आवडतं, त्यामुळे ते लावायची आणि त्याच्यावर मी काहीतरी नाचतोय.
एक एक स्टेप सांग ना तेव्हाची, म्हणजे काय तुला
नाही मी काय आपलं नुसतं असं काहीतरी हलतोय बिलतोय असं काहीतरी करतोय आणि मस्त मस्त नाचला आहे.
ते अशी अशी स्टेप वगैरे.
<laughs> नाही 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 नाही, खूप नुसतं काहीतरी आणि हात हलवलं याच्यातच लोकांना आनंद.
आई वडिलांनी मारलंय का रे लहानपणी तुला?
वडिलांनी तर कधीच नाही मारलेलं आतापर्यंत, नाही
जे तू रील मध्ये करतोस तसं कधीतरी घरी करण्याचा प्रयत्न केला आणि बसला मार?
नाही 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 घरी आपलं तेवढं नाहीच आहे.
असे कसे आई वडील असतात की मारत नाही मुलाला?
घरी आपण आईने मारलंय ना, आईने मारलंय.
हे कुठनं?
चौथी पाचवी पर्यंत तिला अपेक्षा होती की नाही अभ्यास करावा, पहिला दुसरा नंबर काढावा म्हणून तुडवलं. पण नंतर कळलं की हा शेवटून पहिला दुसरा काढतोय, मग त्यांनी बंद केलं.
बोंबलं तिच्या आईला.
अच्छा, नंबर काढावा हे महत्वाचं होतं.
हा हो, इकडनं काढला, बंद केला, मग कळलं की बाबा नाही लायकी एवढी नाही यायची.
कुठनं शेवटून का ते तुम्ही न सांगितल्यामुळे आम्हाला कळालं नाही वगैरे वगैरे. अच्छा, काय आता ते लायकी वगैरे जसं घरच्यांना नाही कळत तसं असं कधी झालंय का रे की घरच्यांनी सोडा नातेवाईकांनी पण एकदा दोनदा मारलंय वगैरे?
नाही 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 नाही, तसं नाही.
नाही ना?
तसं मग माझ्या वडिलांनी त्यांना मारलं असतं.
हो का?
हो, माझ्या वडिलांनी कधीच मला नाही मारलं.
असं कसं काय? पण मला असं कोण वडील आहेत?
तर मी तसं वागतच नाही, कारण काहीच नाही वागत मी घरात फक्त.
एक मिनिट, तू स्वतःच रील बघतोस ना, म्हणजे कधीतरी आपण असंच म्हणजे
हे म्हणूनच ते रील आहे, ते रिअल मध्ये मी फार शांत, नुसतं घरात. हो, आपलं टीव्ही.
तू असा अपमान वगैरे करत नाहीस म्हणजे लोकांचा,
नाही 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 करत
मग कसं काय रील मध्ये येतं ते?
ते. ती भडास मी तिथं काढतो.
अच्छा, जे आपण बघितलंय घडताना किंवा आपल्यासोबत घडलंय ते.
हा, ती भडास मी तिथं काढतो, तिकडं काढतो मी भडास.
अच्छा, आणि ते भडास काढण्याचं ठीक आहे, ते content यावं असं वाटलं का सहज केलंस आणि झालं?
नाही नाही, सहज केलं ते. कुठं आपल्याला काहीतरी बाबा हा विनोद ऐकला, हे काहीतरी जोक ऐकला, चला आता आपण आपण करूया, अशा पद्धतीने करूया. मग त्याच्यात आपलं काहीतरी मीठ मसाला टाकून करायचं, झालं.
अच्छा, मला अशी एक आतून न्यूज कळाली की काही सिरियल्सनी तुला अप्रोच केलं होतं.
हो,
काय किस्से झालेले?
सिरियल्स माझं पहिल्यापासून ठरलं होतं की सिरियल मला कधी करायची नाही.
का भीती वाटते एवढी सिरियल्सची? लहानपणापासून आई बघते त्याची भीती काय वाटायची?
नाही नाही ना, बघायची नाही माझी आई, तोच तर मुद्दा आहे.
अरे तुमचं घरच वेगळं आहे का रे? यांच्या घरी अशी एक आई आहे जी सिरियल बघत नाही, यांच्या घरी असे वडील आहेत जे यांना मारत नाहीत. काय
सिरियलच बघायची नाही आमच्या घरात.
आता रो कुठला प्रश्न विचारला तर तुला नाही आवडणार आता या interview मध्ये.
नाही, कुठलाही विचार, तू काही विचार.
ठीक आहे, मग आता विचारूनच टाकतो. सध्या डॅनी सोबतचे व्हिडिओ कमी झालेत.
तू मागचं माझं प्रोफाईल जर बघितलं,
ओके, माहिती आहे, माहिती आहे. आत्ता परवा व्हिडिओ आला, मी म्हणून स्पेसिफिक सांगितलं, बंद नाही, कमी झालेत.
ज्या कट्ट्यावर मी आणि डॅनी बसूनच ही चर्चा करतो की आपण आपल्याबद्दल ही चर्चा होत असेल का रे भाई. अरे मी आणि डॅनी राहायला शेजारी आहे, त्यामुळे काय म्हणतात त्याला, आम्ही जवळपास रोज 2.5-3 तास एकत्र असतो. मी आणि डॅनी, माझं आणि त्याचं पर्सनल life इतकं सिमिलर आहे की म्हणजे व्हिडिओ सोडून बाकीच्या लाख गोष्टींवर एवढ्या चर्चा असतात आमच्या. आता आम्हाला हा खूप जण प्रश्न विचारतात, म्हणजे रस्त्यात भेटल्यावर पण विचारतात, असं नाही का त्यालाही विचारतात मलाही विचारतात. त्यामुळे आम्ही 2-3 वर्षापासून एकमेकांना ओळखतो, त्यामुळे ते रिलेशन एक वेगळं आहे की बाबा ते ह्याच्या व्हिडिओच्या मध्ये कधी येणार नाही.
किती चांगला मित्र आहे डॅनी तुझा.
तेच म्हणलं की आमचं पर्सनल life जेवढं आम्ही एकमेकांना रिलेट करतो तेवढं कोणालाच नाही करू शकत. कारण का मी आणि तो सेम काम करतोय, सेम बॅकग्राऊंडमधनं आलेलो आहे, विचारसरणी साधारण, आवड निवड सेम असती, त्यामुळे जे रिलेट होतं ना की त्यालाही माहिती की काय ह्याचं आहे, मलाही माहिती त्याचं काय आहे, किंवा ह्या सगळ्या गोष्टी भरपूर रिलेट होतात. त्यामुळे जर तो आणि मी बसलो गप्पा मारायला तर 3-4 तास आम्ही व्हिडिओ सोडून इतक्या वेळ बोलू शकतो.
म्हणजे असं कधी झालं की मोठी भांडणं झाली दोघांमध्ये, की डॅनी आणि तुझ्यामध्ये भांडणं झाली मोठी या गोष्टीवर,
भांडणं नाही कधी झाली, कधीच नाही.
मतभेद झाले की नाही पटलं इथे, बोललात तुम्ही, भले भांडणं नाही केली, पण
मतभेद म्हणजे नाही, असं तर आम्ही समोरासमोर तर असं कधीच बोललो नाही की बाबा हे असं नाही ते असं नाही, असं कधीच झालेलं नाही.
अनेक जण अथर्व सुदामेला फॉलो करत असतील आत्ता, पण अथर्व सुदामे कोणाला फॉलो करतो?
मी तुला सांगू का, content जो मी बघतो ना तो मी एकतर पुलंचं सगळं ऐकतो.
आय हाय.
किशोर कुमार एक आहे की बाबा मी म्हणजे ते दोन व्यक्ती माझ्यासाठी देव आहेत की बाबा ह्यांच्या पुढं कोण नाही.
आत्ताच्या content मध्ये मोस्टली तू कुठला content कन्झ्युम करतो, म्हणजे कुठल्या टाईपचा?
content खरं बघायला गेलं ना तर reels वगैरे अजिबातच नाही कन्झ्युम करत.
कम ऑन, म्हणजे एक मोठा reelstar म्हणतोय की मी रीलच फार बघत नाही.
म्हणजे ऑब्व्हियसली बघत नाही, म्हणजे असं नाही की बघत नाही, पण हो फीडवर येणार हा, पण मी मुद्दाम जाऊन बघितलं आईला हा ट्रेंड चालू आहे का, हे मी आतापर्यंत आयुष्यात कधी केलं नाही.
नाही ऑब्व्हियसली म्हणजे तुझा हां,
मला
मला जेवढं लक्षात आलं तुला लॉंगेस्ट content कन्झ्युम करायला जास्त आवडतं.
सगळ्यात जास्तीत जास्त
सध्या असं बेसिक तू किमान फॉलो करतोस असं आहे कोणी?
अथर्व रुके म्हणून एक आहे, अथर्व रुके मुंबईचं आहे. हा क्लास म्हणजे प्रतीक, हा खाला एक आहे.
ओ हाय हाय हाय, क्या बात आहे. ते कुठलं कॅरेक्टर आहे त्याचं? खाला खाला.
तो 2-3 वर्षापूर्वी माझ्या घरी आला होता आणि तेव्हा तो हे करत होता, तेव्हा त्यांनी बच्चनची मिमिक्री केली होती, अमिताभ बच्चनची, आणि मला वाटलं आईला हे तर आपल्याला नाही जमणार. तर असं मला असं वाटतं की ज्या व्यक्तीकडे बघून वाटतं ना की अरे हे जमणार नाही, ती माणसं म्हणजे मी त्यांच्या प्रेमातच पडतो आणि त्यातला तो एक आहे.
काय मग सुदामे, आता काय मनसेत वगैरे जाणार का? पण नाही, मध्ये मुरली अण्णा पण असं म्हणाले होते की अथर्व माझा लाडका आहे, मग असं वाटतं की काय बीजेपी म्हणजे काय पॉलिटिक्स वगैरे मध्ये
नाही, मी सगळ्यांचा लाडका इथपर्यंतच बरं आहे. मी म्हणजे नाही,
जाशील कधी? पण पॉलिटिक्समध्ये असंच चालू राहिलं तर नाही. काही लोक मला माहिती आहेत की जे थोडंसं दाखवतात इंटरेस्ट पॉलिटिक्समध्ये जायला, म्हणून विचारतोय.
हो बऱ्याच लोकांना इंटरेस्ट आहे आणि जाऊ शकतात, पण म्हणजे मला पॉलिटिक्स काय म्हणजे मी बघत असतो सगळं, पण मला कधी जायला आवडणार नाही.
हा तर आता मनसेचाच झाला वगैरे असंही म्हणजे मी ऐकतो.
ते आता कसं आहे की सगळं मी बोललं आणि मला त्याच्यात काहीच हे नाहीये, काय म्हणतात त्याला, की मला काही आक्षेप नाही, मला कोणी म्हणेल आहे तर आहे. आणि मी त्या म्हणलं ना की मी पहिला राज ठाकरे यांचा फॅन आहे, मी ते कायम राहणार आहे. मी कोणीही असो जगात, काही असो नसो, मी त्यांचाच असणार आहे. मी त्यांच्या पुढेच हात जोडून असणार आहे, त्यामुळे तो भागच नाही. मी म्हणते त्या
पक्ष वगैरे सगळे बाजूला, ते
ती व्यक्ती त्याच्यापुढे कोण नाही असं.
काय बदल तरी प्रसिद्ध झाल्यावर तुला काय लक्षात आलं?
4 ठिकाणी आपल्याला एक चांगली ट्रीटमेंट मिळते. ह्या व्यतिरिक्त काय आहे म्हणजे आपण जसं बदलून घेऊ तसे.
पण नाही ना, म्हणजे शेवटी काय होतं की क्रिकेट, मूवी, त्याच्यानंतर इतर इतर ब्रँड्स या सगळ्यांनाच आपल्यासोबत यावंसं वाटतंय, कोलॅबरेट करावंसं वाटतंय. तेव्हा काहीतरी तर फिलिंग असेल ना, कारण की या फिलिंगची आपल्याला सवयच नसते. आपण लहानपणापासून लोकांचे टोमणे थोडेफार खाल्लेत, फार आपल्याला कॅज्युअली म्हणजे फार सिरियस घेतलेलं नाहीये, आणि अचानक लोक एवढं सिरियस घेतात, हे फिलिंग कसं असतं, म्हणजे झेपतं का आणि काय असतं म्हणजे ते?
खरं तर ते काय म्हणतात त्याला, तू जे बरोबर विचारलं की झेपतं का, ते झेपायलाच वेळ लागतो की बाबा हे खरंच आपल्याला एवढं ह्यांनी विचारतायत, मग असं विचारायचं की नाही बाबा आपण आत्ता आहे म्हणून काहीतरी विचारतायत. त्यामुळे काय होतं की बाबा काही काही जण माच करतात जरा की नाही नाही आपण. पण मी एक किशोर कुमारचंच वाक्य ऐकलं होतं की बाबा आत्ता माझ्यासोबत ही सगळी माणसं पुढं पुढं करतायत किंवा माझ्या आसपास आहेत कारण का मी कोणतरी आहे, जर मी कोण नसतो तर ही नसती. आणि ते माझ्या डोक्यात इतकं खूप आधीपासून बसले, जेव्हा मी काही नव्हतो तेव्हापासून मी ते ऐकले. त्यामुळे माझ्या डोक्यात तेच आहे की बाबा नाही आत्ता हे मला आज तुम्ही interview साठी विचारताय कारण का मी काहीतरी आहे, नाही तर तुम्ही कोण कशाला विचारेल कोणाला. त्यामुळे जेव्हा लोकं म्हणतात की नाही नाही तेव्हा हा मला असं ट्रीट करायचं तसंच करणार, कारण का तू नव्हताच कोणी, आत्ता तू आहे म्हणून ते करतायत, नाही तर कोण कशाला कोण काय ट्रीट करेल चांगलं.
काय वाटतं, atharvasudame प्रसिद्ध का झाला? content का नशीब?
content तर खूप जणांचा माझ्यापेक्षा चांगला असेल किंवा खूप मेहनती असतील, खूप टॅलेंटेड पण असतील, पण हे सगळं नशिबाच आहे की काय कधी होणं किंवा काय म्हणतात ते काय काही गोष्टी आपल्या आयुष्यात कधी येतात, काय येतात, कशा येतात माहीत पण नसतात.
प्लॅनिंग करून प्रसिद्ध होता येतं का रे?
नाही, मला नाही वाटत बाबा, कारण का माझी तर खूप इच्छा होती मग आधीपासून की बाबा मी क्रिकेटर होऊनच प्रसिद्ध व्हावा आणि मी खूप मोठा क्रिकेटर व्हावा, मी खूप मोठ्या ग्राउंडवर खेळावं आणि हे खेळावं, पण ते काही शक्य नाही.
खूप कौतुक झालं आणि मला खूप भारी वाटतं. आणि मी तर तो प्रसंग पण बघितला, आपण दोघं एकत्र होतो, तू पुढे बसलेलास, मी मागेच बसलो.
हो.
राज ठाकरेंनी जेव्हा तुला समोर बोलवलं, मी मागे सगळं बघत होतो आणि मला असं वाटत होतं की काय म्हणजे एखाद्या content क्रिएटरचं आयुष्य कसं बदलतं. त्याच्यानंतर तो एका interview मध्ये सांगितलं की त्याच्यानंतर 1 लाख फॉलोअर्स वाढले तुझे अचानक. काय वाटतं रे, जे आता तू मध्ये नाव सांगितलं की ज्याचे आपण फॅन असतो, ज्याचे आपण भक्त असतो, अशा माणसांनी आपल्याला बोलवणं, तो आपला फॅन असणं, तो माणूस, तो व्यक्ती, काय
हो, हो, हो. नाही म्हणून म्हणलं ना की ती गोष्ट घडणं हे नशीबच लागतं. आता त्यावेळेस तिथं एवढं तू त्या आपण इव्हेंटला होतो, तुला माहिती आहे किती लोकं होती, त्याच्यातून ते स्पॉट करणंच अवघड होतं की हा व्यक्ती तिथे, बरं त्याच्या आधी मी कधी त्यांना भेटलो नव्हतो, कधी बघितलं नव्हतं, म्हणजे समोरासमोर मी पण कधी त्यांना पाहिलं नव्हतं. त्यामुळे त्याच्यातनं त्यांनी कसं ते स्पॉट केलं, ते कसं, हा नशिबाचाच प्रकार आहे.
तेव्हा जेव्हा त्यांनी बोलवलं मी ऐकत होतो आणि तो असं मागे बघत होता आमच्याकडे, म्हटलं आम्ही नाही तूच वगैरे असं.
फाटली होती खरं जेव्हा <laughs> बोलत.
फाटली म्हणजे मला असं होत होतं की उभं राहायचं का नाही, की मग ते उभं राहा, <laughs> म्हणजे मी तेव्हा उभं राहिलो, कारण का मला आधी वाटलं की मागं कोणतरी असेल, नाही तर मी उभं राहायचो आणि एक कोणतरी वेगळंच असेल. त्यामुळे म्हटलं ना की तो एक क्षण येतो की बाबा त्याच्यातलं सगळं बदलून जातं. आणि 1 लाख फॉलोअर हा एक वेगळा भाग झाला, म्हणजे तो काय म्हणतात तो एक नंबर गेम झाला, तो सोशल मीडियासाठी तो पार्ट झाला. पण जी रिस्पेक्ट जी त्याच्यानंतर जी मला मिळायला लागली ना, आणि त्या माणसाचं मी, त्यांनी कधी मला आयुष्यात भेटले नसते तरी मी तेवढाच फॅन राहिलो असतो त्या माणसाचा, कारण का मी त्यांनाच ऐकतोय आणि बाळासाहेब ठाकरेंना ऐकतोय. त्यामुळे त्यांनी बोलवल्यावर तर मी झालोच, पण मी जेव्हा आता बाहेरचे दौरे केले, आता 4-5 वेळा मी बाहेरच्या देशांमध्ये जाऊन आलो, प्रत्येक ठिकाणी गेल्यावर मला पहिलं जे वाक्य म्हणतात ते हेच विचारतात की राजसाहेब तुम्हाला बोलवत आलो काय, म्हणजे कसं काय झालं, हेच पहिलं वाक्य विचारतात. आणि तेव्हा तिथे गेल्यावर कळतं की अरे ह्या माणसाची जी पॉवर आहे, आणि त्यांचं सगळ्यांचं म्हणणं असतं की नाही हो, त्या माणसाची थिंकिंग आहे ना ती खूप वेगळी आहे हो, अशी आहे. तर तेव्हा आपल्याला जाणवतं की अरे नाही बाबा, हे वेगळंच काहीतरी होऊन गेलंय आपल्या आयुष्यात.
अथर्व, हाय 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 हाय, क्या मजा आली आहे, म्हणजे काय मजा आली आहे, गप्पा मारल्यात, गाणी बिणी म्हणली आहेत.
बेस्ट interview देऊन टाकलं, किताब देऊन टाकलं.
अरे thank you, thank you. मग आता काय राहिलं, मग एका रील स्टारनी युट्यूबरला किताब द्यावा म्हणजे डायरेक्ट मोठाच विषय झालाय हा.
एका रील स्टारनी रिअल स्टारला किताब द्यावा म्हणजे काय काय
अरे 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 ओ भाई साहब, आता हे थांबवायलाच पाहिजे. प्यार दीवाना होता है, मस्ताना होता है, हर खुशी से हर गम से बेगाना होता है.
दीवाना होता है, मस्ताना होता है, हर खुशी से हर गम से बेगाना होता है.
क्या बात है, क्या बात है, आय हाय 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 हाय.